वारणानगर येथील तात्यासाहेब कोरे वारणा सहकारी नवशक्ती निर्माण संस्थेच्या माध्यमातून सहकार तत्वावरील कोल्हापूर जिल्ह्यातील आजरा तालुक्यात चित्री, गगनबावडा तालुक्यात कुंभी, शाहूवाडी तालुक्यात कडवी, भुदरगड तालुक्यात पाटगाव या चार नद्यांच्या धरणावर जलविद्युत प्रकल्प कार्यक्षमपणे चालवल्यानंतर आता चंदगड तालुक्यातील तिलारी धरणावर देखील दोनशे चाळीस मेगावॅटचा वीज निर्मिती प्रकल्प उभारण्यात येणार असल्याचं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी जाहीर केलंय. वारणानगरच्या तात्यासाहेब कोरे वारणा नवशक्ती निर्माण संस्थेला चंदगड तालुक्यातील तिलारी धरणातील पाण्यावर वीज निर्मितीच्या प्रकल्पास तत्वतः मान्यता देण्यात आली असून याबाबतचा सामंजस्य करार देखील करण्यात आला आहे. जलसंपदा विभाग आणि वारणा नवशक्ती या दोन्ही संस्थांच्या दरम्यान विधान भवनात झालेल्या करारावेळी आमदार विनय कोरे यांच्यासह प्रधान सचिव अश्विनी भिडे, वारणा नवशक्तीचे चेअरमन एन एच पाटील, ज्योतिरादित्य कोरे यांच्यासह अधिकारी उपस्थित होते. तिलारीच्या वीज निर्मिती प्रकल्पासाठी एक हजार आठ कोटी रुपयांची गुंतवणूक केली जाणार असून भारतीय स्टेट बँकेमार्फत अर्थसहाय्य केलं जाणार आहे. वारणा नवशक्तीनं हा प्रकल्प साडेपाच वर्षात कार्यक्षमतेनं चालवण्याचा निर्धार केला आहे. वारणा नवशक्ती नवनव्या संशोधनातून जलस्रोताबरोबरच सौर ऊर्जा, पवन ऊर्जा, बायोगॅस, जिओथर्मल, टायडल, हायब्रिड यासारख्या विविध ऊर्जा स्रोतापासून वीज निर्मिती करण्यावर भर देणार आहे. TV NXT MARATHIसाठी वारणानगरहून बाबासाहेब कावळे.